बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रथमच पार पडलेल्या तीन दिवसीय खानदेशी कानबाई माता उत्सवाची. खानदेशी बांधव व भगिनींचे आराध्य दैवत असलेल्या कानबाई माता उत्सव प्रथमच पिंपरी चिंचवड शहरात पार पडले. पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या संख्येने असणाऱ्या खानदेशी वासियांसाठी खानदेशातील सांस्कृतिक परंपरा आणि धार्मिक सण पुढील पिढ्यांसाठी प्रेरणा आणि वारसा अखंडित ठेवण्यासाठी आराध्य दैवत कानबाई माता उत्सव प्रथमच माजी सत्तारूढ पक्षनेते नामदेव ढाके यांच्या वतीने आयोजित करण्यात आले. त्या अनुषंगाने कानबाई माता उत्सव समितीकडून तीन दिवसीय कार्यक्रम पिंपरी चिंचवड शहरामध्ये आयोजित करण्यात आले होते. या उत्सवाची सुरुवात शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी गहू दळविणे कार्यक्रम करून झाले, ज्यामध्ये बिजली नगर चिंचवड येथे असलेल्या मंदिरात कानबाई मातेचे सप्तपूजन पार पडले, ज्याला या ठिकाणच्या स्थानिक खानदेशी नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. त्यानिमित्ताने कार्यक्रम आयोजक नामदेव ढाके यांनी आपला आवाजला प्रतिक्रिया देताना या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
ढाके साहेब, कशा प्रकारची तयारी सुरू झालेली आहे? प्रथमच हा उत्सव या शहरामध्ये पार पडतोय, जय्यत अशी तयारी आपण पाहू शकतो या ठिकाणी सुरू आहे, काय सांगाल?
कानबाई माता की जय. खानदेश कानबाई सार्वजनिक उत्सव दोन हजार चोवीस चा आजपासून म्हणजे दहा ऑगस्ट, अकरा ऑगस्ट आणि बारा ऑगस्ट तीन दिवस हा उत्सव पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्व समस्त खानदेशवासियांच्याकडून कानबाई मातेचा जागर आणि उत्सव या पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या थाटामध्ये सुरुवात झालेला आहे. आज विधिवत कानबाई मातेचा सप्ताहपूजन म्हणजे गहू दळण्याचा कार्यक्रम या ठिकाणी या तुळजाभवानी मंदिरामध्ये त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामधील संपूर्ण खानदेशवासीय सगळ्या समाजाची लोक हा कानबाई मातेचा जागर, खानदेशाचा आराध्य दैवत माय कानबाई चा जागर आणि पूजा संपूर्ण खानदेशामध्ये केली जाते. तर या शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सर्व आम्ही खानदेशवासीय या शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये राहतो नोकरीच्या आणि व्यवसायाच्या निमित्तानं. तर ही संस्कृती आणि परंपरा जी आमची खानदेशाची ती पुढच्या पिढीला प्रदान करण्यासाठी किंबहुना त्या पुढच्या पिढीला ही कानबाई मातेचा जागर आणि उत्सव जो आहे तो समजावा या उद्देशानं या ठिकाणी आम्ही कानबाई मातेचा जागर आणि मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केलेला आहे. उद्या अकरा वाज अकरा तारखेला दुपारी दोन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत याच ठिकाणून कानबाई मातेची भव्य मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. गा आमच्या खानदेशामधील आमचे कलावंत श्री अशोक वनारसे या ठिकाणी आहेत, त्यांच्याबरोबर आमच्या ताई आहेत, त्यानंतर आमच्या अश्विनी बोंडवे ताई आहेत. अशा सर्व कलाकारांची टीम सुद्धा पन्नासहून अधिक कलाकार या पिंपरी चिंचवड शहरामध्ये उद्या रात्री कानबाई मातेचा जागर करणार आहेत करणार आहेत. आणि असा हा एकूण उत्सव म्हणजे जसा गावाकडे जत्रेचं स्वरूप असतं तसं उत्सवाचं स्वरूप या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आयर गार्डन या ठिकाणी आहे आणि मोठ्या संख्येनं नागरिक, महिला, बंधू भगिनी या ठिकाणी कानबाई मातेचा जागर करण्यासाठी येणार आहेत. जवळपास तीस ते चाळीस हजार खानदेशवासीय या उत्सवाला उपस्थित राहणार आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणची व्यवस्था सुद्धा तशाच पद्धतीने केलेली आहे. वेगवेगळ्या समित्या आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या मिळून केलेल्या आहे. जवळपास दोनशेहून अधिक कार्यकर्ते यासाठी गेल्या दोन महिन्याभरापासून या ठिकाणी राबतायत. आणि कानबाईचा जागर झाल्याच्या नंतर म्हणजे बारा तारखेला बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजता कानबाई मातेचा कानबाई मातेचं विसर्जन आयर गार्डन या ठिकाणून रावेतला जाधव घाटापर्यंत होणार आहे. ते सुद्धा थाटामाटामध्ये कानबाई मातेचं विसर्जन आम्ही सर्व खानदेशवासी या ठिकाणी करणार आहोत. अतिशय आनंद वाटतो की या शहरामध्ये एक मातेचा जागर आणि जे आमचं का कानबाई माता हे आराध्य दैवत आहे, तिचा जागर करणं आणि तिची आराधना करणं हे आमचं आमच्या सगळ्यांना हे भाग्य या ठिकाणी लाभणार आहे. आणि हा कानबाई मातेचाच आशीर्वाद आमच्या पिंपरी चिंचवडकरांच्या खानदेशवासियांच्या वरती आहे आणि म्हणून आम्ही हा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी हा कानबाई मातेचा उत्सव पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या थाटात साजरा करतोय.
अ, भाविकांना काय आव्हान कराल या शहरातील, कारण प्रथमच हा उत्सव या शहरात पार पडतोय. अतिशय भव्य दिव्य असं नियोजन झालेलं आहे. भाविकांना काय आव्हान कराल या ठिकाणी येण्यासाठी, त्यांना काय आव्हान कराल?
सर्व भाविकांना मी आग्रह केलेला आहे, गेल्या दीड महिन्यापासून सुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून आग्रह केलाय की कानबाई मातेचा जागर करण्यासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार मोठ्या संख्येनं दिवसभर उद्या अकरा तारखेला आपण सगळ्यांनी दोन वाजल्यापासून रात्री अकरा बारा वाजेपर्यंत या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं असे मी सर्व खानदेशवासियांना, बंधू भगिनींना या आपल्या आवाज चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
सर्वात प्रथम मी अशोक वनारसे आपला आवाज या चॅनलच्या माध्यमातून माझ्या पिंपरी चिंचवड शहरातील सर्व खानदेशी बांधवांना, माझ्या प्रेक्षक मायबापांना सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपल्या उत्तर महाराष्ट्र खानदेशमध्ये जी आई कानबाई ही कुलस्वामिनी आहे आणि कानबाई मातेचा उत्सव आपल्या खानदेशामध्ये नागपंचमी झाल्यानंतर सप्त्या पूजला जातो, आईचं आगमन होतं. त्या पद्धतीने यावर्षी पिंपरी चिंचवड शहरात हा उत्सव खूप थाटामाटानं खानदेश कुलस्वा कानबाई उत्सव समिती पिंपरी चिंचवड आणि संयोजक आहे आदरणीय नामदेवजी डाके साहेब यांच्या माध्यमातून आमच्यासारख्या कलावंतांना बोलून, खानदेशातल्या भगत भोप्यांना बोलून आई कानबाई मातेचा गहू दळायचा कार्यक्रम असतो शनिवारच्या दिवशी. की शनिवारच्या दिवशी आई कानबाईचा सप्त्या पूजला जातो, गहू दळले जातात आणि आई कानबाईला हा किल्लूच्या भाजीचा एक रोट असतो. आजपासून आईचा हा कार्यक्रम चालू होतो. रविवारच्या दिवशी आई कानबाई मातेची स्थापना होते. सगळे आपली भाऊबंदकी जेवढी असते तेवढी एकत्र जमतात.
आणि हा सण खूप थाटामाटाने साजरा होतो. पुरणपोळीचा जेवण वगैरे करून लोक आनंद घेतात, गीतगायनाचा कार्यक्रम करतात की जे लोक दुरावलेले आहेत, ज्यांनी भानगडी झालेले आहेत किंवा लांब लांब लोक आहेत, असे लोक या सणामध्ये एकत्र होऊन आपल्या आई कानबाई मातेचा उत्सव खूप थाटामाटाने साजरा करतात. तसंच माझ्या पिंपरी चिंचवड शहरातील माझ्या खानदेशी बांधवांनी, माझ्या मायबापांनी हा जो संकल्प घेतलेला आहे, आदरणीय नामदेव डाके साहेबांनी किंवा माझ्या प्रेक्षक मायबापांनी, खानदेशच्या माझ्या मायबापांनी जो हा संकल्प केलेला आहे की आपल्या पिंपरी चिंचवड शहरात सर्व खानदेशी भावांनी एकत्र येऊन हा सण खूप थाटामाटाने साजरा करतो, त्याच्याबद्दल मी पिंपरी चिंचवड शहराचे नगरसेवक आदरणीय आमचे डाके साहेब यांचं मनापासून मी अशोक वनारसे, माझ्या युट्यूब चॅनलची पूर्ण टीम, माझी संगीत टीम, आम्ही साहेबांचं खूप खूप अभिनंदन आभार मानतो की आमच्या सारख्या खानदेशातील छोट्याशा कलाकार कलाकाराला पुणे एक माहेर, विद्येचं माहेर आहे आणि विद्येच्या माहेर या ठिकाणी आमच्यासारख्या कलाकारांना व्यासपीठ मिळवून दिल्याबद्दल मी माझ्या डाके साहेबांचं मनापासून, माझी पूर्ण टीम त्यांचा आभार मानतो, हार्दिक अभिनंदन करतो. आणि आवाज आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो, जे जे आता माझा व्हिडिओ तुम्ही पाहतात त्यांना विनंती करतो, आता सध्या मी पिंपरी चिंचवडमध्ये आई तुळजा भवानी मातेच्या मंदिरात आहे. इथं आता गहूदळाचा कार्यक्रम चालेल, कानबाईचा सप्तपूजेचा कार्यक्रम चालेल, त्याच्यानंतर थोडेफार गाणे होतील, त्या गाण्यावरती आपण सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. आजचा हा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या अकरा तारखेला ठीक सायंकाळी सहा वाजेपासून तर रात्रीच्या दहा वाजेपर्यंत मी तुमचा सेवक अशोक वनारसे चोपडा तालुक्यातून आलेलो आहे तुमच्या सेवेसाठी. मायबापांनो, माझ्या कलेला कदर करून आपण भरभरून प्रेम देऊन कार्यक्रमाचा खूप खूप प्रतिसाद द्यावा, भरभराटून या कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा असे मी आदरणीय नामदेवजी डाके साहेबांच्या वतीने, पिंपरी चिंचवड शहराच्या माझ्या खानदेशी भावांच्या वतीने व आपला आवाज चॅनलच्या वतीने हा कलावंत आपल्याला विनंती करतो. मी तुमच्या सेवेसाठी आलो, कानबाई मातेचे गीत गायनासाठी आलो. तुम्ही नक्कीच सर्वांनी येऊन कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि या लेकराची कला आपल्या पदरात घेऊन या तुमच्या कलाकाराला भरभरून आशीर्वाद द्यावा हीच विनंती. उद्या जी आपण या मंदिरापासून जी काही मिरवणूक करणार आहोत, ही मिरवणूक खूप थाटामाटाने वाजत गाजत कानबाई मातेची मूर्ती वगैरे घेऊन वाजत गाजत म्हणजे आयरे गार्डन पर्यंत सगळे खानदेशी बांधव खूप आनंद घेत गार्डन पर्यंत पोहोचणार आहे. तिथं पोहोचल्यानंतर त्याच्या अगोदर आयरे गार्डनला आई कानबाई मातेची स्थापना जे आमचे भगत असतील किंवा जे पुजारी असतील त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे कानबाई मातेची सजावट केली जाईल. तिथं सर्व भाविक भक्तांना कानबाईचं दर्शन घेतलं जाईल. दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक भाविकाला अं पंचपक्वानाचं भोजनाचं आमंत्रण दिलेलं आहे. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. एकीकडे माझा गीत गायनाचा कार्यक्रम चालेल, कुणी गाय गीत गायनाचा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. असा कार्यक्रम खूप चांगला होणार आहे. आणि बारा तारखेला आई कानबाई मातेची मिरवणूक म्हणजे विसर्जन, म्हणजे कानबाई ही खानदेशची माहेर म्हणून तिला माहेरी आणतात, तर सोमवारच्या दिवशी कानबाई सासरी जाते. म्हणजे कनेर राजा हा कानबाई मातेचा भरतार आहे. म्हणजे जे शंकर पार्वती पार्वती म्हणजेच कानबाई आणि शंकर म्हणजेच आमचा कणेर राजा. म्हणजे सोमवारच्या दिवशी कणेर राजा येतील आणि त्यांच्या पत्नीला म्हणजे माझ्या आई साहेब पार्वती आई कानबाई मातेंना वाजत गाजत घेऊन ती त्यांच्या माहेरून आपल्या आपल्या सासरी जातील. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या आईच्या आगमनासाठी सर्वांनी आनंदाने यावा, आनंदाने महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आपल्या पिंपरी चिंचवड शहरातला हा पहिल्यांदा कार्यक्रम भूतो ना भविष्य ही काहीतरी दैव चमत्कार शक्ती म्हणावा किंवा खानदेशच्या माझ्या मायबापांचा काहीतरी आशीर्वाद म्हणावा, म्हणून हा पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्यातील चांगला प्रकारचा कार्यक्रम होत आहे आणि तो चांगल्या पद्धतीने होणार आहे.
तसेच रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी कानबाई मातेची भव्य मिरवणूक वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात पार पडली. ही मिरवणूक बिजलीनगर येथील तुळजाभवानी मंदिरापासून ते कार्यक्रमाच्या मुख्य स्थळी म्हणजेच आहेर गार्डन पर्यंत निघाली. त्यानंतर आहेर गार्डन या ठिकाणी कानबाई मातेच्या मूर्तीची स्थापना व पूजा करण्यात आली. तसेच या कार्यक्रमास हजारोंच्या संख्येने खानदेशातील नागरिकांनी उपस्थिती लावत देवीचे दर्शन घेतले. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे व महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते, ज्याला केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे त्याचबरोबर जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार स्मिता वाघ यांनी प्रमुख उपस्थिती लावली. या ठिकाणी असलेल्या काही भाविकांनी व खानदेशी नागरिकांनी आपला आवाजला प्रतिक्रिया देताना या उत्सवाबद्दल आनंद व्यक्त करत आयोजन समितीचे आभार मानले. सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी या तीन दिवसीय उत्सवाची सांगता कानबाई मातेच्या विसर्जन मिरवणुकीने पार पडली. आहेर गार्डन ते जाधव घाट रावेत या मार्गावर ही विसर्जन मिरवणूक पार पडली. या विसर्जन मिरवणुकीत देखील मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी हजेरी लावत मोठ्या उत्साहात वाजत गाजत देवीला अखेरचा निरोप दिला. पाहुयात.
आम्ही पंधरा दिवसापासून या कार्यक्रमासाठी तयारी करत होतो आणि आमच्या माहितीप्रमाणे तर खूप सुंदर आम्ही अशी तयारी केलेली आहे.
व्यासपीठावरील आजूबाजूला पुरुष मंडळी आणि उजव्या बाजूला महिला बसतील.
आता ते प्रेक्षक लोकांना कशी आवडेल त्यावर आम्ही खूप उत्साही आहे आणि आम्हाला असं वाटतंय की कधी आम्ही आमचा पण लेझिम आणि टाळ पथक प्रदर्शित करू, जे आम्ही अहिराणी गाण्यावर पण आम्ही आमचा लेझिम बसवलेली आहे.
ताई, आपलं नाव काय?
विभावरी इंगळे.
अं, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात तुम्ही सगळे महिला एकवटलात आज या ठिकाणी
आणि
रक्षाताई खडसे, त्याचबरोबर जळगाव लोकसभेच्या खासदार
लेझिम करणार आहात, काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
कानबाईच्या उत्सवाच्या निमित्ताने की जी काही माता आहे ती आमच्यामध्ये ऑलरेडी संचारलेली आहे आणि त्यांचा एनर्जी घेऊन आम्ही अगदी दणकेदार आमचा लेझिम आणि टाळ पथक सादर करणार आहोत. कारण ती एनर्जी आम्हाला कालपासूनच आलेली आहे.
साधारण तुम्ही किती महिला आहात?
आम्ही पंचवीस महिलांचा ग्रुप आहे आता आमचा.
कशा पद्धतीने आजची तयारी झाली आहे, किती वाजता जे आहे तुमचा परफॉर्मन्स आहे आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करा?
आमची उत्सवाची तयारी तर आम्ही गेले पंधरा दिवस झाले खूप जोरदार तयारी करत आहोत सगळ्या महिला. आणि तुम्ही आमचा गेटअप पण बघितला असेल की आम्ही आमच्या फाउंडेशनची फीत म्हणा, आमचा गेटअप म्हणा, आम्ही सगळ्या पद्धतीने एकसारखं तयार झालेलो आहोत सगळ्या जणी. आणि शहरवासियांना मी एवढाच आवाहन करेल की जी काही आपली संस्कृती आहे ती सगळ्यांनी आमच्या बरोबर तुम्ही पण लोक पुढे घेऊन चला हे आवाहन करते आणि सगळ्यांनी आजच्या कार्यक्रमाला यावं हे आवाहन करते.
आणि आमचा जो कार्यक्रम आहे तो खूप छान होणार आहे अशी आमची म्हणजे आमची एक हे आहे की आम्ही नक्कीच चांगला कार्यक्रम करणार.
हे, अ, कानबाई माता उत्सव समिती आहे, त्यांनी चांगल्या पद्धतीचे आयोजन केले. जे नामदेव ढाके आहेत, त्यांचं देखील मोठं अ, सहकार्य लाभलं या कार्यक्रमाला. कसं पाहते आजच्या या उत्सवाकडे?
आजचा उत्सव म्हणजे आज अगदी वेगळा आहे आमच्यासाठी, कारण की असा उत्सव कधीच झालेला नाहीये. हा पहिल्यांदाच मला वाटतं पिंपरी चिंचवडमध्ये हा पहिल्यांदा कार्यक्रम होतो आहे आणि त्यात आम्ही सहभागी झालेलो आहे, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतोय.
आम्ही दादा नामदेव दादांचे खूप मोठे आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप छान असा स्टेज दिलेला आहे आणि कानबाई उत्सव हा मंचासाठी खूप नवीन आहे, आम्ही तो खूप एन्जॉय करणार आहोत.
काय काय कार्यक्रम होणार आहेत आज या ठिकाणी?
आज या ठिकाणी अहिराणी गाण्यांचे गाणे आहेत आणि आमचा एक लेझिम आणि टाळ पथक आहे.
अजून बरेच काही अजून बरेच काही जे नाच गाणं वगैरे जे काही गायले जाणार आहे, अशोक वानगोडे वनारसे सॉरी अशोक वनारसे सर आहेत, ज्या माध्यमातून ते गाणे गाणार आहेत आणि त्याच्यातून लोकांसाठी ते एनर्जी क्रिएट करून त्या माध्यमातून कानबाईचा उत्सव साजरा करणार आहे.
अजून बरेच
तुमचा ग्रुप कधीपासून कार्यरत आहात तुम्ही? हे लेझिमचे प्रॅक्टिस कधीपासून करतायत? आज तुमचा परफॉर्मन्स या ठिकाणी काय सांगा?
आमचा ग्रुप सहा महिन्यापासून कार्यरत आहे, पण आम्ही आज या ठिकाणी पहिल्यांदाच परफॉर्मन्स करणार आहे या पद्धतीनं ज्या कानबाई मातेच्या उत्सवाच्या निमित्ताने.
नाही नाही पिंपरी चिंचवडच्या शहरामध्ये हा पहिल्याच वेळा कार्यक्रम घेतो, त्याच्यामुळे सगळे लोक आनंदी आहे आणि काम त्याच्यामुळे सगळे लोक कार्यक्रमाला शोभा वाढवतो.
कशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन झालंय, काय वाटतंय?
म्हणजे कसं
कार्यक्रमाचं नियोजन कशा पद्धतीने झालं?
आता बाकीचे नियोजन म्हणजे कसं आहे, कलाकार आणलेले गा गावकांना, त्याच्यानंतर शिरपूरचा मोठा बँड आहे, त्याच्यामुळे आता मिरवणुकीला आम्ही होतोच, मिरवणुकीला भरपूर पब्लिक आहे, त्याच्यामुळे सगळं नियोजन व्यवस्थित केलेले, कलाकार आणलेले, बाकीचे लोक येतील आणि त्याच्यामुळे कार्यक्रम चांगले होते.
आपलं काय नाव बाबा?
मी भालचंद्र नंबा येवले वाणी, मी प्रेमलोक पार्कला राहिला आहे.
बर, आपण पाहू शकतो की खानदेशी बांधवानी भगिनींचं आराध्य दैवत आहे कानबाई.
आजचा
आज त्यांचा उत्सव या ठिकाणी आहे. मिरवणूक निघालेली, थोड्याच वेळात या ठिकाणी मूर्तीचं देखील आगमन होणार आहे, प्रमुख पाहुणे येणार आहेत. कशा पद्धतीचं आज नियोजन झालं?
आजचा हा जो कार्यक्रम आहे पिंपरी चिंचवडमध्ये आगळा वेगळा आहे.
आणि सांगावंसं वाटतंय की आमच्या खानदेशातली कानबाई माता ही गावोगावीचा कार्यक्रम होतोय, परंतु पिंपरी चिंचवडमध्ये या म- भव्य दिव्य मोठा कार्यक्रम आज हा या बिजलीनगर किंवा वालेकरवाडी विभागात पहिल्यांदाच होतोय. आणि का जे नियोजन केलंय किंवा कार्यक्रमाचं जे ठिकाण निवडलंय ते खूपच सुंदर आणि सर्वांना सोयीनुसार आहे, त्याच्यामुळे सर्व पब्लिक आनंदमय आहे.
बाबा, खूप आनंदी दिसत तुम्ही, आज उत्सव आहे या ठिकाणी, काय सांगाल?
नाही, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. अत्यंत सुंदर नियोजन आहे अत्यंत बरं का.
हा,
म्हणजे डाक्याने वगैरे माझ्याबरोबर काम करत होता, पण हे आणि एवढ्या प्रमाणात आपले सर्व खानदेशी दिसतात, त्याचा फार आनंद आहे. लक्षात आलं का? नियोजन तर एकदम सुंदर आहे बरं का. असेच कार्यक्रम दरवर्षी व्हाय, इतर ठिकाणी थोडे थोडे व्हायचे, पण हा भव्यपणे एकत्र जो कार्यक्रम ठेवलाय अत्यंत आनंद आहे, आनंददायी वाटतं, एकदम मस्त वाटतं बरं का. हा हा अजून काय बोला तुम्ही, तुम्ही बोला का, मी उत्तर देतो.
जे आपले नामदेव डाके आहेत ते आयोजन समितीमध्ये होते, अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन त्यांनी केले, ते पण खानदेशातले सुपुत्र आहे. कसं पाहता आजच्या नियोजनाकडे?
नियोजन अत्यंत सुंदर आहे. आमच्या मायावर त्यांचे कामही करायचे ते, पण हा कार्यक्रम फार पुढे गेला आणि अत्यंत सुंदर नियोजन. आणि भारतीय जनता पार्टीचा ग्रुप असल्यामुळे बरं का, ते जे नियोजनाचे संस्कार आहे त्याचे, त्यातनं हे सर्व दिसून येते. अत्यंत सुंदर नियोजन केलेलं आहे नामदेव.
मावशी, आपलं काय नाव?
माझं नाव कमल सैंदाणे.
बर, तुमचं गाव कुठलं?
माझं गाव कुकुरमुंडा.
बर, कसं पाहता आजचं एकदम छान पद्धतीचा कार्यक्रम आहे, प्रथमच उत्सव आहे.
पिंपरी चिंचवड मध्ये कानबाई मातेचा कार्यक्रम राबवला. अति मनाला खूप आनंद झाला की आजपर्यंत असा भव्य दिव्य कार्यक्रम कोणी केला नाही होता कार्यकर्त्यांनी, पण दादांनी केला तर आम्हाला खूप आनंद. याच्याबरोबर केवढा दहा पंधरा लोकांचा समाज इथे गोळा करणं आणि त्यांची एवढी सुविधा सोय करणे हे काही हे काम नाही, इथं सोपं काम नाही.
या आहेर गार्डन मध्ये आज जत्रेचं स्वरूप आलंय,
तर जत्रेचं स्वरूप आलंय काय जास्त पण कमी नाही, असा आनंद वाटतोय मनाला की आज आपल्या खानदेशी कानबाई मातेचा एवढा सोहळा केला तर खूप सगळं सर्व समाज, सगळे खानदेशी मंडळ खूप आनंदित आहे.
माताची स्थापना होणार आहे, थार भरणं जाणार आहे, पूजा होऊन जाणार आहे, परत सगळे भावांकी तर जेवण भोजनाला करणार येणार आहेत. आता आम्ही इथं मिरवणूक काढली, बँड नाचत कुदवणी मिरवणूक निघाली आणि इथं माताची स्थापना होणार आहे आणि स्थापना जाणार नंतर जेवणाची भोजनाची तयारी त्यांनी केलेली आहे.
तर कशा पद्धतीचं नियोजन झालं कार्यक्रमाचं? स्थापना कशा पद्धतीने होणार आहे, पूजा किती वाजता होणार आहे, काय नियोजन आहे?
नियोजन आपल्या सहा पर्यंत स्थापना होऊन जायला पाहिजे, पण त्याचे ते सगळे थाटामाटा नाचत कुदत येणार आहेत, त्याच्यामुळे टाइम लागणार आहे. तर ते आता हे थोड्या वेळाने येणार आहेत, ते आले की आपली मूर्ती इथं स्थापना होणार आहे आणि स्थापना झाल्यानंतर आपण इथं आरती करू, पूजा करू, विधी करू आणि मग जेवणाची सेवा सेवा करू.
आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात नियोजन झालेलं आहे, कारण प्रथमच आपल्या शहरामध्ये कानबाई मातेचा उत्सव सुरू झालेला आहे. एकंदरीत भाविक किती येतील या ठिकाणी, काय सांगाल?
असं तसं काही अंदाज नाही आहे, म्हणजे भरपूर दुनिया आलेली आहे. ते सगळे भाविक भक्त आहे, खानदेशी आहे, ते सगळे खानदेशी म्हणून एक भाऊदादा म्हणून त्यांनी सगळे सहकार्य केलेलं आहे.
आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खानदेशी बांधव भगिनी राहतात, त्यांना काय आव्हान कराल? कारण आज आजच्या दिवसानंतर उद्या लगेच विसर्जन आहे, आज दर्शनासाठी काय आव्हान कराल?
आज ते इथं आल्यानंतर कोणी नारळ ठेवतंय, कोणी ठाट आणतंय, कोणी इथं भोजन आणतंय, कोणी पीठ दळून आणतंय. इथं रोड बनले जातील, सगळे भावनकी येणार आहेत आणि आल्यानंतर ते जेवण बिवण करून सगळे आपले जे प्रतिमा आहे त्यांना सगळ्यांना नमस्कार करून ते सगळ्याला भेटून गाठून जाणार आहेत. पण आता हा कानबाई सोहळा इथं उच्चा केलेला आहे त्यांनी, पण ते जे इथं आपल्या कार्यक्रमात जेवढ ते जेवढ जेवढ म्हणजे आता सात वाजेपर्यंत इथं स्थापना होणार आहे. स्थापना झाल्यानंतर सगळे भावनकी येणार आहेत आणि ते साहेब पण येणार आहेत. ते साहेबांना सुद्धा आम्ही प्रार्थना करतो.
तर एवढा आनंद होतोय की आज पार मला वीस वर्ष झाले पुण्यात येऊन, मी पण प्रॉपर अमळनेरचा आहे, जळगाव जिल्हा. तर मी आजची जी गर्दी पाहतोय तर एवढी अफाट गर्दी आहे, आजपर्यंत कुठल्याच पुण्यातल्या कुठल्याच कार्यक्रमात मी एवढी गर्दी पाहिलेली नाही. एवढी तुफान गर्दी, पार करोडोने लोक आहेत. मी स्वतः मोबाईल मध्ये शूटिंग केलेलं आहे. पार मी रेल विहार तर पार चिंतामणी चौकापर्यंत पार तुफान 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 गर्दी आहे. जबरदस्त जबरदस्त कार्यक्रम झालेला आहे हा.
या ठिकाणी ते खानदेशातले सुपुत्र आहेत नामदेव ढाके, त्यांचं मोलाचं वाटा आहे या ठिकाणी नियोजनामध्ये.
हा. हा,
एकंदरीत कशा पद्धतीचं नियोजन झालंय? तीन दिवसीय हा उत्सव आहे, काय सांगाल?
जबरदस्त. नामदेव दादांवर प्रेम करणारी जनता, ही जी खानदेशी जनता ही प्रचंड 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 प्रेम करते नामदेव दादांवर आणि त्यांच्या मुलावर सुद्धा प्रचंड प्रेम करते. त्यामुळेच एवढा आज जो जमू जमू समुदाय हा जमलेला आहे या ठिकाणी आणि प्रचंड लोकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आणि कानबाई मातेच्या कृपेने परत ते निवडून येतीलच ही मी अपेक्षा व्यक्त करतो.
कानबाई मातेचं नक्कीच तुम्ही सगळे दर्शन घेणार आहात.
हो,
दर्शन घेताना मातेकडे काय साकडं घालणार आहात?
मातेकडे साकडे हेच आहे की आज आमच्या महाराष्ट्रावर काही संकट येत असतील तर त्यात तू आडी उभी राहा आणि आमचे संकट दूर कर आणि जे आज अति अति पाऊसमुळे जे काही नुकसान होतंय त्यापासून आमचं रक्षण कर, हेच मी म्हणणार आणि नामदेव दादांना परत निवडून आण हेच मी प्रार्थना करणार.
यासाठी दर्शनासाठी आलो, पण एकदम छान कार्यक्रम आहे, लई उत्साह आहे देवी मायचा,
बर, मिरवणूक कशा पद्धतीची आहे या ठिकाणी?
एकदम चांगल्या पद्धतीने.
बर, देवीकडे दर्शन करताना काय साकडं घालणार आहात?
<laughs> आपलं देवी माय चांगलंच करणार.
हा,
हो, देवी माय आपलं चांगलंच करणार.
बर, हा,
शेरचा सव्वा शेर होईल, जय जयकार करेल सगळ्या दुनियाचा. एकदम समाधान झाली जीवाला.
बर. कारण आपल्या शहरामध्ये आधी कधीच एवढा मोठा उत्सव झालेला नाही. आज या ठिकाणी उत्सव होतोय. नामदेव ढाकेंच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं नियोजन झालंय. जी समिती आहे तिने दिवस रात्र प्रयत्न करून आजचा हा दिवस आणलेला आहे.
हे
कसं पाहतोय एकंदरीत?
हो, एकदम समाधान झाली. एवढी प्रजा, एवढी दुनिया अशी कुठेच नाही पाहिली आम्ही.
बर,
एवढं आपल्या पुणे शहर मध्ये एवढा आनंद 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 झाला एकदम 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 आनंद झालाय.
हा हा.
ताई, आपलं काय नाव?
अश्विनी संतोष तायडे.
कसं पाहताय आजच्या या कार्यक्रमाकडे? कारण तीन दिवसीय हा सगळा उत्सव आहे.
खूप हा, दादांनी खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलं आहे. आम्हाला सर्वांना आनंद झाला. आमची खानदेशातली का कानबाई माता यांचा आज एवढा मोठा कार्यक्रम आहे इथं पुण्यात सुद्धा एवढा साजरा झालेला आहे. खूप आनंद झाला आम्हाला. आम्ही मनापासून तीन दिवस पासून वाट बघतोय या कार्यक्रमाची की आपला जळगावची खानदेशी माता इथं पुण्यात सुद्धा एवढा मोठा का लोकसंख्येने जमा झाले. दादांनी खूप मनापासून प्रयत्न करून हे इथपर्यंत आणलेला आहे सर्व, आणि पुढेही अशी परंपरा हो- चालूच राहील. बस एवढंच बोलायचं.
खरं तर फक्त आपल्या शहरातील नव्हे तर महाराष्ट्रभरातून या ठिकाणी भाविक भक्त आलेले आहेत.
हा, हो.
एकंदरीत कसं पाहताय, कारण या ठिकाणी खानदेशातले आपले खास करून तिथले मान्यवर आहेत, विविध क्षेत्रातील मान्यवर आहेत, काही राजकारणी येणार आहेत, कसं पाहताय?
हो, एकदम सर्वांना आनंद झालाय मनापासून. सर्वे आधीपासून नियोजन झालेलं होतं हे सर्व गोष्टीचं की आपल्याकडे कार्यक्रम तीन दिवस ठरवलेला आहे, त्याच्यामुळे सर्व लोक दुरून दुरून येत आहे इथं आणि देवीचे प्रार्थना करत आहे मनापासून. खानदेशातली आई कानबाई माता सर्वांना प्रसन्न आहे, सर्वांच्या मनोकामना ती पूर्ण करते. त्याच्यामुळे इथं सर्व भाव भाविक भक्त मनापासून आज श्रद्धेने पूजासाठी इथं आलेले आहे.
आजचा कार्यक्रम चांगला आहे. जे आमचे नगरसेवक आहेत श्री नामदेव ढाके यांनी चांगले आयोजन केलंय आणि सध्या जे आहे ना शिस्तीत चालू आहे. जे पोलीस मित्रमंडळ आहेत ते पण नीट काम करतायत. आता जे आहे ते बघू अजून पुढं. आता तर सध्या तरी नीट येतोय, म्हणजे जे
मिरवणूक कशा पद्धतीने पार पडते?
चांगल्या पद्धतीने पार पाडते. जे मित्रमंडळामधले मुलं आहेत ते सगळेजण थांबवत आहेत नीट, काय भांडणं वगैरे होऊ देत नाहीयेत, तेवढंच आहे. काय अजून जास्त झालं नाही.
सारखे युवक पण आज सहभागी झाले त्या उत्सवामध्ये, कसं पाहताय एकंदरीत कार्यक्रमाकडे?
एकदम सुंदर कार्यक्रम आहे. असा असा कार्यक्रम सगळीकडे व्हायला पाहिजे.
खरं तर या आधी शहरामध्ये कार्यक्रम न झाला, जेव्हा पण देवीचा उत्सव असतो तेव्हा सगळे लोक आपापल्या गावाला जातात, त्या ठिकाणी दर्शन करतात, पण खरं तर आज आपल्याच शहरामध्ये देवीचं दर्शन घडून आलेलं आहे, कसं पाहतोय?
खरं तर पाहिलं तर इथं सगळे नोकरीचे माणसं आहे, त्यांना जमत नाही सगळ्यांना जायला, त्यामुळे इथं ठेवले एकदम सुंदर केलेलं आहे. आमचे मान्य श्री नगरसेवक आहे, त्यांनी एकदम सुंदर काम केलेलं आहे.
हे का खानदेशाचे जे आराध्य दैवत आहे कानबाई माता, ते सर्व समाजाचे सर्व आराध्य सर्व समाजाचे एक दैवत आहे. पण काही कारणास्तव इथं जे नोकरीला आलेले त्यांना शक्य होत नाही एक दिवसात दोन दिवस सुट्टी घेऊन जाण्याचा. तर ते नामदेवराव ढाके साहेबांनी जे ते एवढा मोठा जे परं म्हणजे प- पा- पारंपरिक जो व्यव- आहे तो सण, तो या पुणे पिंपरी चिंचवड सारख्या शहरामध्ये जो आयोजित केला त्याबद्दल सर्वांच्या ज्या खानदेशवासियांकडून त्यांचे आभार. आणि आम्ही सर्व आनंदी आहोत या एवढ्या मोठ्या गा- पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमच्या सारख्या गावातल्या जो प्रोग्राम आहे तो इथं शहरात होतोय, म्हणून आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत.
नियोजन खूप चांगलं झालं आहे आणि व्यवस्थित झालेलं आहे आणि खूप आनंद होतो की बऱ्याच वर्षानंतर असा कार्यक्रम झालेला नाही आणि पहिल्यांदाच एवढी गर्दी आहे आणि लोकांमध्ये खूप उत्साह आहे. खानदेशमधील लोकांना असा कार्यक्रम होणं म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे, कारण प्रत्येक वेळेस जेव्हा कार्यक्रम होतो गावाला जावं लागतं. यावेळेस भरपूर खानदेशचे लोक आहेत आणि या एरियामध्ये पण लोकांना एक उत्साह जोरात होतोय, खूप आनंद होतो.
आपलं काय नाव?
सागर बडोगे.
बर, कसं पाहताय एकंदरीत खानदेशातील आराध्य दैवत असलेला कानबाई मातेचा उत्सव आहे या ठिकाणी?
खूप छान वाटतंय.
खरं तर हा उत्सव प्रथमच होता, या आधी कधी नव्हता झाला. आजच्या दिवसाला फार महत्व आहे. कसं पाहताय या नियोजनाकडे?
या नियोजनाला खूप चांगलं वाटतंय, बघून आनंद वाटतोय खूप.
बर, काय सांगाल आता देवीचं दर्शन तुम्ही करणार आहात, देवीकडे काय साकडं घालणार?
देवीकडे मागणार आहे आता पाऊस चांगला पडू दे, शेतकरी राजाला चांगलं पीक दे, हेच मागणं आहे कानबाई माताकडे.
तुमच्याकडून सर्वसामान्य भाविकांना काय आव्हान करा या ठिकाणी, कारण आज तीन दिवसाचा उत्सव आहे, कशा पद्धतीने दर्शन करा?
दर्शन आता दर्शन चालूच राहणार, गर्दी असल्यामुळे होतंय दर्शन.